RTO ऑफिसजवळील समर्थ ज्वेलर्स दुकानावर दरोडा टाकण्याचा प्रयत्न करणाऱ्या 6 जणांना शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जेरबंद केलं आहे. सोलापूर शहरात RTO रोडवरील समर्थ ज्वेलर्स दुकानावर दरोडा टाकण्याचा प्रयत्न करणाऱ्या 6 जणांच्या टोळीला गुन्हे शाखेने अल्पावधीतच जेरबंद केलं आहे. या टोळीकडून कोयता, पिस्तूल, मोटारसायकली आणि मोबाईल फोन असा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यांच्या अटकेमुळे शहरातील गुन्हेगारी टोळ्यांवर पोलिसांनी धसका बसवला आहे. दिनांक 1 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7:45 सुमारास RTO office रोडवरील गणेशनगर बसस्टॉपजवळ समर्थ ज्वेलर्स दुकानात 2 इसमांनी कोयता आणि पिस्तुलाचा धाक दाखवत सोन्याचे दागिने लुटण्याचा प्रयत्न केला. मात्र दुकान मालक दीपक वेदपाठक आणि कर्मचाऱ्यांनी आरडाओरडा केल्याने चोरटे निळ्या रंगाच्या मोटारसायकलवरून पसार झाले. या घटनेचा तपास गुन्हे शाखेने तातडीने हाती घेतला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली 7 तपास पथके तयार करून सुमारे 125 CCTV footage तपासण्यात आले. दरम्यान गोपनीय माहितीच्या आधारे यतीमखाना परिसरात सापळा रचून 3 संशयितांना अटक करण्यात आली. साहिल दशरथ गायकवाड, समर्थ समीर गायकवाड आणि सार्थक दशरथ गायकवाड अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. चौकशीतून या गुन्ह्यात अजिंक्य चव्हाण राहणार वारजे माळवाडी पुणे, विशाल जाधव राहणार तुळजापूर आणि एक अल्पवयीन मुलगा सामील असल्याचे उघड झाले आहे. या टोळीने दरोड्यापूर्वी गाडीची ओळख पटू नये म्हणून पांढऱ्या ऍक्टिवा गाडीला निळा रंग मारून वापरल्याचे तपासात समोर आले आहे. पोलिसांनी लोखंडी कोयता, निळी प्लॅटिना मोटारसायकल, मोबाईल फोन आणि काळ्या रंगाची ऍक्टिवा जप्त केली आहे. तसेच समर्थ गायकवाड आणि अजिंक्य चव्हाण यांनी यापूर्वी होटगी रोडवरील चौधरी पेट्रोल पंपावर पिस्तुलाचा धाक दाखवत 39,000 रुपये लुटल्याची कबुली दिली असून त्या गुन्ह्याचाही उलगडा करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली आहे.
हे सर्वांना आज कोर्टासमोर हजर केलेले आहेत आणि 10 तारीखपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेलं आहे. हे आता आम्ही दाखल करताना अटेम्प्ट टू रॉबरी होतं. आता हे 5पेक्षा जास्ती जण इन्व्हॉल्वमेंट आता कळल्यामुळे ते डॉकायटी कलम वाढू करून आम्ही आज कोर्टासमोर हजर केलेले आहे. विशेषतः डकायटी करताना असं गंभीर जखम पोचण्याच्या हत्यार बाळगलेल्या आहेत, त्यासाठी पण विशेष कलम आम्ही लावलेला आहे. यात आरोपींनी एक पांढऱ्या रंगाच्या गाडीतून हे जे बाहेरचे दोन आहेत, अजिंक्य चव्हाण आणि विशाल जाधव, हे दोन्ही एक पांढऱ्या रंगाच्या ॲक्टिवा टाईप गाडीमध्ये आलं आणि इथं आपलं गोल्ड जिम जवळचे जे मैदान आहे तिथं त्यांनी स्प्रे पेंटनी तपास यंत्रणाला दिशाभूल करण्यासाठी स्प्रे पेंटनी गाडीचं कलर निळा बदलून घेतलं आणि घटना घडलं आणि परत जाताना पुन्हा ते पेट्रोलनी धुवून पांढरा करून सिटीतून बाहेर पडलेला आहे. असा तपास यंत्रणाला दिशाभूल करण्यासाठी अशा कृत्य केलेलं आहे. यात उर्वरित जे दोन आरोपी आहेत त्यांनाही लवकरात लवकर ताब्यात घेण्याचं काम आता शोधपथकांनी करत आहेत. यात सुयोगाने कुठल्याही प्रकारच्या इंजुरी नव्हतं, जखमी नव्हतं आणि कुठलाही माल पण गेलं नव्हतं. आता तरी त्यांनी गुन्ह्यात वापरलेल्या जे कोयता आहे आणि त्यांच्या इंटरपर्सनल कम्युनिकेशनसाठी वापरलेले जे मोबाईल फोन्स आहे आणि दोन्ही मोटरसायकल आता ताब्यात घेतलेल्या आहेत.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गौहर हसन, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा अरविंद माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, शंकर धायगुडे, विजय पाटील, मुकेश गायकवाड, निलेश पाटील सोनवणे, तुकाराम घाडगे व दत्तात्रय काळे व त्यांचे तपास पथकातील पोलीस अंमलदार व सायबरकडील पोलीस अंमलदार यांनी केली आहे.